नमस्कार मित्रांनो, आजची कहाणी आहे ट्रेनमध्ये अनोळखी बाईला पटवून तुमच्या मनात जे आणि माझ्या मनातलं झालं. तर मित्रांनो, स्टोरी अशी आहे. माझे नाव रुपेश, मी नाशिकचा रहिवासी आहे. आज मी जी कथा सांगणार आहे ती माझ्या आयुष्यात घडलेली आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. माझा एकदा प्रवासात ही घटना माझ्यासोबत घडली आहे, तीच आज मी तुमच्यासमोर मांडतोय. झालं असं की मी नाशिकवरून नागपूरला माझे काही काम होते, त्यामुळे रेल्वेने प्रवास करायला ठरवलं. मग थोड्या वेळानंतर मी आणि ती दोघंच जागी होतो. ती म्हणजे जी बाई होती ती ट्रेनमध्ये. तिने मला विचारले की तुम्हाला कुठे जायचं आहे? मग मी सांगितलं नागपूरला, माझं काही काम आहे त्यासाठी जात आहे मी. मग मी तिला विचारलं तुम्ही कुठे जात आहात? तर तिने हसून बोलली की मीही नागपूरला जात आहे, माझे पती कामाला आहेत, आम्ही सगळे तिकडंच राहतोय हुतात्मा चौकला. मग तिने माझं नाव विचारलं, मी म्हटलं रुपेश. मी तिला विचारलं तुमचं नाव काय? तर तिने सांगितलं कमल. मग भुसावळ रोडचं जंक्शन स्टेशन आलं होतं. एक फेरीवाला आला मध्ये पाणी बाटली घेऊन. मग मी चहा पण घेतला दोघांना. ती सुरुवातीला नको बोलत होती, मग ती एका अटीवर तयार झाली चहा प्यायला. मी विचारलो अट काय आहे? त्यावर तिने उत्तर दिलं की एकच चहा घ्या, आपण दोघं एकातच पिऊ. मग मी म्हणालो ठीक आहे. ती म्हणाली की तुम्ही घ्या अगोदर. मग मी ग्लासला उष्ट करून चहा प्यायला अर्धा ग्लास दिला. तिने खूप आवडीने पिला. मग नंतर ट्रेन निघाली. मग तिने माझ्या पायावर मला स्पर्श केली. मला समजलं की हिला आता मी पाहिजे. मग मी पण काही बोललो नाही. तिने तिच्या बाजूची खिडकी बंद करून माझ्या खिडकीत पाणी चूळ मारायला आली आणि तिनं तिचं बटन उघडं आणि करून माझ्यासमोर ठेवली होती. मग मी खूप खुश होऊन न उशीर न करता तोंडात घेऊन प्यायला लागलो. तिचे खूप गोड लागत होते. ती पण मला सोडायला तयार नव्हती. तिने एक हात माझ्या त्या वस्तूवर ठेवली आणि माझ्या मांडीवर बसली. मला खूप जोरजोरात करू लागली. मी पण तिला करायचं स्वप्न पाहू लागलो. मग तिने तिचं दुसरं बटन उघड केलं आणि माझ्या तोंडावर ठेवले. ते मी लगेच तोंडात घेऊन तिचं पूर्ण प्यायला लागलो. ती खूप गरम झाली होती. तिच्या तोंडातून गरम श्वास निघायला लागला. मग मी तिला म्हणालो, मला तुझं खायचं आहे. तर तिने लगेच होकार दिला आणि मी तिच्या जागेवर बसली. मग ती सीटच्या खाली बसलो. तिने तिचा ते वर केला आणि काढून टाकलं सगळं. मग मी तिचं बघून खूप खुश झालो. गोरीपान होती. मग मी तिची अगोदर तिच्यावर हात फिरवलं. मग ती मला चावू लागली. एवढं गरम झाली की तिचं वय 40 होतं, पण ती 21 ते 20-22 वर्षाची मुलीसारखी होती तिची. मग मी अगोदर एक बोट घातलं तिच्यात, ती माझ्या डोक्याला हात लावून ओढू लागली. मग मी उशीर न करता तिला करायला लागलो. खूप गोड लागत होती तिचं. मग मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच सामान असं खात होतो. तिच्या जीभ घालून खाऊ लागलो आणि एका हाताने तिने दोन्ही दाबायला चालू केलं. मग मी ती एवढी तडफडत होती काय सांगू, खूप खुश झालो. 20 मिनटं तिचे सामान खाल्ल्यानंतर ती आता पाणी सोडायला लागली. मग ती म्हणाली, आता बस कर, माझं पाणी येईल तुझ्या तोंडावर पडेल. मग मी म्हणालो, येऊ दे, आज तुझं पाणी पिऊन टाकतो, तू आजपासून माझी आहेस म्हणालो. तर तिनं पण हसून बोलली, मी तुमचीच आहे. मग म्हणाली, तुमच्याला शांत करा ना म्हणाली. मग मी जोरजोरात जिभेने खायला लागलो. तिचं पाणी सोडू लागलं. मी खूप जोरात जोरात मिठी मारली. मिठी मारून माझं तोंड तिच्यात घालत होती. मी तिचं आलेलं सगळं पाणी पिऊन टाकतो आणि तिचं साफ केलं. मग तिने मला जवळ घेऊन लेकरासारखं किस करू लागली. माझं बाळ आहेस ना तू, आजपासून मला तुझं पाणी तोंडात घ्यायचं आहे म्हणाली. मग मी तिला तोंडात दिलं. मग ती जोरजोरात खायला लागली. 15 ते 20 मिनटं खाल्ल्यानंतर मी तिला इशारा दिला की माझं पाणी निघणार आहे, तर ती येऊ द्या, मी पिणार आहेस तुमचं पाणी. मग मी तिच्या तोंडात लागलो. पाणी निघताना तिचं तोंड आणि माझं पूर्ण पाणी तिच्या तोंडात सोडून दिलं. ती खूप खुशीने पिऊन टाकली आणि माझा खाऊन साफ केलं आणि नंतर माझ्या होटावर जोरजोरात किस करू लागली. जीभमध्ये घालून मग तिला आत घ्यायचं होतं हे मी ओळखलं आणि उशीर न करता तिला माझ्यावर बसून घेतलं. जसं ट्रेन हलत होती तसं मी जोरजोरात तुम्ही जे विचार करताय ते करत राहिलो.
मी तिच्या दोन्ही धरून खाऊ लागलो. ती खूप वेडीसारखी झाली होती. आता राहवत नाही माझा, राहवत नाही माझा फाडून टाका म्हणाली. मग मी तिला सीटच्या खाली पाडून जोरजोरात तुमच्या मनातलं माझ्या मनातलं करायला सुरुवात चालू केली. ती रडायला लागली, कारण माझा तिच्यापेक्षा खूप मोठा होता. ती खूप खुश झाली. मग तिने पाणी सोडायला चालू केली. 35 मिनिटं न थांबता मी तिला तुमच्या मनातलं माझ्या मनातलं केलं. मग माझं पाणी निघत होतं. मी तिला कानात विचारलं की पाणी कुठे काढू? ती बोलली तुमच्या पाण्याने भरून टाका म्हणाली. मग मी जोरजोरात झटक्याने तिच्यावर माझं सगळं पाणी सोडलं. मग ती मला घट्ट मिठी मारून झोपली तसंच. मी म्हणालो कोणीतरी बघेल, आता आवर सगळं. मग तिची ती घातली आणि बाथरूममध्ये जाऊन सगळं साफ करून आली. मी माझा तिच्या तोंडात साफ करायला दिला आणि आईस्क्रीम खाल्ल्यासारखं माझा खात होती. मग मी अजून एकदा तिला आमच्या मनातलं तुमच्या मनातलं केलं. मग मी तिचा नंबर घेतला आणि माझं आणि तिचं आता प्रेमसंबंध खूप वाढले. मी नागपूरमध्ये माझ्या IT certification कोर्ससाठी गेलो होतो. तिला दररोज करायला लागलो. माझी कहाणी कशी वाटली नक्की सांगा मित्रांनो, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.